काय करू देवा. ओ जया मावशी, काय झालं तुम्हाला? बाई, पप्प्याचा बाप रातच्या पासून माझ्या संग बोलला नाही बाई. आणि माझ्या संग बोलला नाही ना तर माया पार घशाखाली घास जाईना बाई. काय करून काय, मला एखादा उपाय सांग ना गो.
हो, एवढंच ना, तुमच्या नवऱ्याला जे आवडतं ते करा त्यांच्यासाठी.
बाया, आणि मशरीचा डबा देऊ का त्यांना? त्यांनाच राहू दे, परत नाही मागणार.
अहो जया मावशी, मशरी तुम्हाला आवडती, त्यांना जे आवडतं ते करा त्यांच्यासाठी.
हा बरं, हा आली आयडिया मला. मग त्यांना कशी मनविते मी. तू थांबस, मी येते. तू होय बाजूला. हा, कुठं गेलेत आता ही? हे फुलं घेऊन जाते जरा त्यांना खुश होते. रानातच असते, जाते. आओ, इथं बसले का तुम्ही? भया, कुठं कुठं शोधलं तुम्हाला पण लय राग येतो बाया माझा. आणि तुमची जैवडी ना मी. आणि नका ना रागू, आता परत तुमच्या मनासारखंच वागन मी. आणि मशरी बी थोडी कमीच लावीन. हा,
कशाला आली ग इकडे तू?
तुम्ही एवढे रागवले का? तुम्हाला फुल द्यायला आले मी. आणि नका ना रागू.
नको नको मला फुलतो.
गाणं म्हणते तुमच्यासाठी. मला माहिती तुम्हाला मी गाणं बोललेलं लय आवडत.
नको. नाही, नको म्हणू गाणं बिणं माझ्यासाठी.
तुमच्या आवडीचं गाणं म्हणते ना, म्हणते बरं का. आणि तुम्हाला मी डोळे झाकून गाणं म्हणते, आणि तुम्हाला जर आवडलं ना तर हे फुल माझ्या हातातून घ्यायचं बरं का. मग मी समजन तुमचा राग याला. चालेल ना?
हम्म हम्म.
का पाऊस बी आलाय. म्हणते बरं का. हम्म, मी वेल तुझ्या भवती, तू झाड चंदनाच. मी वेल तुझ्या भवती, तू झाड चंदनाच. हे रूप रोप आहे रे तुझ्या अंगणाच. हे रूप रोप आहे रे तुझ्या अंगणाच. आज तुला माळते सख्या, जवा तुला पाहते सख्या. एक फूल वाहते सख्या, जवा तुला पाहते सख्या. म्हणजे तुमचा राग याला बया. आता या घरी. आणि मी ना तुम्हाला मासे आवडतात ना, मासे फ्राय करते. तुम्ही या घरी. आणि जाते बरं का मी.
हा चल. हा.
आणि ते गुलाबाचं फुल नीट ठेवा.
हा हा हा.
जाऊ काय? जाते.